पुणे, मुंबईसारख्या मोठ्या शहरातील कन्सेप्ट आता सोलापुरात रुजू लागले आहेत. आमदार सुभाष देशमुख यांनी दक्षिण सोलापूर मतदारसंघात विकसित केलेल्या 6 पर्यटन क्षेत्रांमुळे आता वन डे ट्रिप शक्य होणार आहे. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात असलेल्या होटगी तलावाच्या शेजारी निसर्गरम्य अशा साईबाबा मंदिराजवळ पर्यटन केंद्र उभारण्यात आले आहे. जागतिक पर्यटन दिनानिमित्त या पर्यटन केंद्राचे उद्घाटन करण्यात आलंय. या पर्यटन केंद्राच्या पहिल्या टप्प्यात सुशोभीकरणास प्राधान्य देण्यात आलं असून आता दुसऱ्या टप्प्यात बोटिंगसह शहरवासियांना आकर्षक वाटेल अशा प्रकारे विकास होणार आहे. तलाव परिसर विकसित करून रोजगार निर्मितीस प्राधान्य दिले जाणार आहे. याबाबतची अधिक माहिती आमदार सुभाष देशमुख यांनी दिली.
होटगी गाव हे सोलापूर शहराच्या बाजूचं गाव आहे, हे शहराच्या सरहद्दीवरचं गाव आहे. होटगीचा तलाव खूप जुना आहे. या ठिकाणी साईबाबाचं एक छान मंदिर आहे आणि बाजूला जमीन दिसली आणि मग ह्या जमिनीचा उपयोग करून पाटबंधारे खात्याची जमीन असेल असं पहिल्यांदा वाटलं मला, परंतु ह्या जमिनीवर कुणाचंही नाव नव्हतं, निनावे जमीन होती. ही जमीन नावावर करायला मला 4 ते 5 वर्ष गेली. या 4-5 वर्षामध्ये पाटबंधारे खात्याच्या पाटबंधारे विभागाच्या नावावर ही जमीन झाली. त्याच्यातून आपण एक 5 एकर जमीन पर्यटन विभागासाठी मागितली आणि ते पर्यटन स्थळ व्हावं, कारण सोलापूरच्या नागरिकाला थोडंसं टाईमपास करण्यासाठी, करमणुकीसाठी कुठे असं निसर्गाच्या सानिध्यात जाण्यासाठी कुठं ठिकाण नव्हतं. म्हणून ह्या मतदारसंघामध्ये आपण जास्तीत जास्त ह्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला. संभाजी महाराजाचा तलाव असेल, आपलं सिद्धेश्वर वनविहार असेल, सिद्धेश्वर वनविहारामध्ये सुद्धा सांस्कृतिक मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी जवळपास 9.5 कोटी रुपये आपल्याला तिथं दिलेले आहेत. आणि तिथला विकास करत असताना होडगीचं एक गाव समोर आलं. होडगीचं जसं आहे तसं वडकबाळचं आहे. वडकबाळला जागा कमी असल्यामुळे थोड्याशा मर्यादित पडायला लागली. त्या ठिकाणी घाट बांधणं असेल, तिथलं बोटिंग करणं असेल, तिथंही करायला लागलेलं आहे. एक नांदणी गाव हायवेच्या बाजूचं गाव आहे, खूप मागासलेलं गाव आहे आणि त्याही गावामध्ये तलाव, मंदिर आणि वनविभाग, ह्या वनविभागाच्या माध्यमातून तिथंसुद्धा आपल्याला एक पिकनिक स्पॉट तिथं करण्याचा प्रयत्न करावा. कुडल हत्तर संघसारखं एक मोठं देवस्थान आहे, त्या देवस्थानच्या ठिकाणीसुद्धा राज्य सरकारला आपण प्रस्ताव पाठवला आहे. तीर्थविकास क्षेत्राखाली जवळपास 175 कोटीचा आपण प्रस्ताव पाठवलेला आहे. आत्ता परत हत्तूरचं गाव, हत्तूर गावामध्ये सुद्धा आता तिथं संगमेश्वर मंदिर आहे आणि बाजूला खूप मोठं जमीन आहे तिथंसुद्धा आपल्याला विकसित करता येते. मला असं वाटतं की या तालुक्यामध्ये एक पर्यटनाचं चित्र उभा करावं, लोकाला दिवसभर एक दिवसाची ट्रिप या तालुक्यामध्ये करता यावी, लोकाला शनिवार रविवारी असेल किंवा वेळ ज्यावेळेस उपलब्ध असेल त्यावेळेस जाता यावं, अशासाठी होटगीची आपण सुरुवात केलेली आहे. नुकतंच 15 सप्टेंबरला ह्याचा शुभारंभ केलेला आहे. या ठिकाणी 27 सप्टेंबरला जागतिक पर्यटनाच्या निमित्तानं जवळपास 2-2.5 हजार लोक या ठिकाणी येऊन गेली. सर्वांना आमंत्रित केलं होतं, सर्वांनी ह्याचा लाभ घेतला आहे. आजसुद्धा आपणाला विनंती केली, या ठिकाणी या, तुम्ही आलात, तुमचंही मनापासून आभार. आणि भविष्यामध्ये होटगी हे गाव महाराष्ट्राच्या नकाशावरती ठळकपणे यावं ह्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करा.
पर्यटन केंद्र म्हणजे नेमकं काय असणार?